नमस्कार मंडळी, हे बघा मी कोणती भाजी केली आहे. हे बघा कशाची भाजी ओळखा तुम्ही. अगदी मस्त सुक्कं मटण असल्यासारखी वाटते का नाही? तर मी ही भाजी बनवलेली आहे soyabean chi bhaji, अगदी मटणासारखी. तर चला मग आपण ह्याची रेसिपी बघूया. इथे मी 100 ग्रॅम सोयाबीन वडी घेतलेली आहे. ते एक 10 मिनिटं गरम पाण्यात मी भिजवत ठेवलेली होती. आता ते गरम पाण्यात आपण हे असं दाबून काढूया, हे असं याप्रमाणे. तर याप्रमाणे आपल्याला पूर्णपणे दाबून यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. असं याप्रमाणे पूर्ण दोन्ही हाताने असं दाबायचं आहे आणि हे असं सुक्कं आपल्याला सोयाबीन घ्यायचं आहे. याप्रमाणे आपण सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. तर या पाणी आपण फेकून देऊया. आता आपण हे भिजवलेलं सोयाबीन आहे ते यात काढूया. यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकूया. मीठ आपण ह्या सोयाबीनमध्ये टाकायचं आहे खाली. 1 चमचा हळद पावडर टाकूया आणि हे आता असं हाताने सगळं मिक्स करून घेऊया किंवा असं मिक्स करून घेऊया आपण याच्यामध्ये. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये सुके खोबरे, 1 इंच आल्याचा तुकडा, 7 ते 5 लसूणच्या. आता हे मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. इथे मी जवळजवळ चार मोठे कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, याच्यामध्ये तेल टाकूया. आपलं तेल तापलेलं आहे. 1 दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 लवंगा, थोडेसे जिरे आणि आता आपला चॉप केलेला कांदा. हे आपल्याला कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा परतून झाला की यामध्ये आपलं वाटण केलेलं टाकायचं आहे खोबऱ्याचं. आता आपला कांदा खोबरं परतून झाल्यानंतर यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. यामध्ये मी टाकत आहे 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे काळं तिखट, जे आमच्या सोलापूर भागामध्ये बनवतात, काळा तिखट म्हणतात त्याला, काळं तिखट. आता हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झाल्यावर हे आपण जे मीठ आणि हळद लावून ठेवलेलं सोयाबीन होतं ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे मिक्स केल्यानंतर किती छान दिसतंय. हे बघा आपलं मस्त सुक्कं मटण कसं असतं सेम त्याप्रमाणे दिसत आहे. तर यामध्ये मी थोडंसं एकदम 2 चमचे आपलं हे मिक्सरचं भांडं घेऊन मी पाणी टाकत आहे. जास्त पाणी नाही टाकत मी, थोडंसं पाणी टाकत आहे, कारण मी रस्सा नाही बनवत, सुकं बनवायचं आहे मला. सुकं मटण ज्याप्रमाणे असतं त्याप्रमाणे मला ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. हे बघा तुम्ही बघू शकता किती मस्त झालेलं आहे. तर याप्रमाणे आपण सुक्कं मटण हे सोयाबीन पासून तयार करू शकतो आपण. सुक्कं मटण व्यवस्थित. तर याप्रमाणे मटणाच्या चवीसारखी आपली soyabean chi bhaji तयार झालेली आहे. बघा एकदम सुक्कं मटण असतं अगदी त्याप्रमाणे आपली soyabean chi bhaji तयार झालेली आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो. चवीला ही अतिशय सुंदर झालेली आहे. आपलं सुक्कं मटण कसं असतं सेम त्याप्रमाणे झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.